बऱ्याच वेळा पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात आणि आम्ही त्यांचं जेव्हा चेकअप करतो तेव्हा त्यांच्यामध्ये न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज आढळून येतात किंवा काही कमतरता आढळून येतात. ह्या कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही जेव्हा त्यांना फळं खाण्याचा सल्ला देतो तेव्हा त्यांच्या मनात असा एक न्यूनगंड असतो की जी महागडी फळं आहेत, जसं की ॲव्होकॅडो, ड्रॅगन फ्रूट, ही फळं ते अफोर्ड करू शकत नाहीत. तर हे त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. तर हा व्हिडिओ आहे तो अशा पेशंटसाठी आहे की ज्यांचा एक गैरसमज आहे की महागडी फळं खाल्ली तरच आपण आपल्या शरीरामधील ज्या कमतरता आहेत त्या भरून काढू शकतो. जी सीझनल फळं आहेत, जी मुबलक प्रमाणामध्ये आपल्याकडे अवेलेबल असतात, ती फळं खाऊन आपण आपली हेल्थ मेंटेन करू शकत नाही. तर हा एक अतिशय मोठा गैरसमज आहे. आज मी तुम्हाला अशी तीन फळं सांगणार आहेत जी सर्वत्र मुबलक प्रमाणामध्ये अफ अवेलेबल असतात, त्याचबरोबर प्रत्येकाला अफोर्ड होऊ शकतात. तर पहिलं फळ आहे ते म्हणजे केळी. तर केळी हे असं फळ आहे जे आपल्याकडे सर्वत्र अवेलेबल असतं, जे सीझनल फळ आहे आणि इवन एक केळाचं एखादं झाड जरी तुम्ही घराच्या आजूबाजूला लावलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणावर केळी घे मिळवू शकता. तर केळ्यामध्ये vitamin B six, folate, iron, calcium मोठ्या प्रमाणावर असतं. त्याचबरोबर केळ्यामध्ये असं असे जे फायबर असतात जे आपले गट हेल्थ व्यवस्थित मेंटेन करतात, त्याचबरोबर आपल्या हृदयाची हेल्थ, आपल्या मसलची हेल्थ मेंटेन करू शकतात. त्यामुळे केळी हे असं फळ आहे जे तुम्ही नियमित खाल्लं तर तुमचं शरीर हे व्यवस्थित राहू शकतं. त्याचबरोबर हे एक एनर्जी बूस्टर आहे, आपल्या शरीराला इन्स्टंट एनर्जी देते. त्याचबरोबर केळ्यामध्ये पोटॅशियम हा एक मिनरल आहे, ते मोठ्या प्रमाणावर अवेलेबल असतं. दुसरं म्हणजे पपया. पपयामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणावर असतं. त्याच्यामुळे इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी, आपली स्किन व्यवस्थित राहण्यासाठी, आपल्या डोळ्यांची हेल्थ मजबूत होण्यासाठी, आपल्या हृदयाची हेल्थ मजबूत होण्यासाठी पपई ही एक अतिशय महत्त्वाचं आहे. पपयामध्ये फायबर मोठ्या प्रमाणावर असतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पेपेन नावाचं एक एन्झाईम असतं. ह्याच्यामुळे काय होतं की आपली जी डायजेस्टिव्ह पॉवर असते, जी आपली गट हेल्थ असते ती नॉर्मल नॅचरल राहते, नॉर्मल राहते, आपलं पचन व्यवस्थित होतं, संडास साफ होतो. त्याच्यामुळे जर एखादा पेशंट आजारातून रिकवर होत असेल तर त्याच्यासाठी पपई हे असं अतिशय उत्तम फळ आहे जे तुम्ही दिलात तर पेशंटची रिकव्हरी लवकर होते. आणि पपई हे आपल्या भारतामध्ये सर्वत्र मुबलक प्रमाणामध्ये अवेलेबल असतं. इवन आपण त्याचं एखादं झाड पण आपल्या घराच्या आजूबाजूला लावू शकतो. तिसरं फळ आहे ते म्हणजे ॲपल. तुम्ही ऐकलंच असाल की ॲपल बाबतीत असं म्हटलं जातं की apple in a day keeps a doctor away. जर तुम्ही ॲपल दररोज एखादा खाल्लं तर तुम्ही डॉक्टरांपासून लांब राहण्यासाठी ह्याची मदत होते. ॲपलमध्ये मोठ्या प्रमाणावर सोल्युबल फायबर्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात. त्याच्यामुळे एखादा ॲपल जर तुम्ही रोज खाल्ला तर तुमचं पचनशक्ती वाढते, त्याचबरोबर तुमची इम्युनिटी पॉवर वाढते, गट हेल्थ वाढते. त्याच्यामुळे जर तुम्ही ही तिन्ही फळं आहेत जी तुम्ही एखाद्या वेळी के एखादा आठवडा केळी खाल्ला, दुसऱ्या आठवड्यामध्ये पपई खाल्ला, तिसऱ्या आठवड्यामध्ये ॲपल खाल्ला, अशी जर तुम्ही चालू ठेवलात तर तुमची इम्युनिटी पॉवर.